सध्या देशभर गाजत असलेल्या छावा या सिनेमाच्या माध्यमातून स्वराज रक्षक छत्रपती संभाजी महाराजांचा गौरवशाली इतिहास पडद्यावर पाहायला मिळत आहे. या चित्रपटामुळे क्रूर मुघल शासक औरंगजेब हा देखील चर्चेत आला आहे. औरंगजेब यांच्या क्रूरतेचे अनेक किस्से समोर येत आहेत. यातच आता चर्चेत आली ही ती औरंगजेबाला आव्हान देणारी भारतातील पराक्रमी महाराणी. या महाराणीनेच औरंगजेबाला आव्हान देऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या मुलाला वाचवले. जाणून घेऊया या महाराणीबद्दल महाराणीविषयी. इतिहासातील या पराक्रमी महाराणीचे नाव आहे चेन्नम्मा. या राणीचा इतिहासात फार कमी लोकांना माहिती आहे. केलाडीची राणी चेन्नम्मा हिने तिच्या पतीच्या मृत्यूनंतर पंचवीस वर्षांहून अधिक काळ उत्कृष्ट राज्य केले. तिने क्रूर हुकुमशहा औरंगजेबापासून तिचे राज्य वाचवले. चेन्नम्माचा जन्म कर्नाटकातील कुंडापुरा येथे सिद्धप्पा शेट्टी नावाच्या लिंगायत व्यावसायिकाच्या घरी झाला. केलाडीचा राजा सोमशेखर नायक यांच्याशी चेन्नम्मा राणीचा विवाह झाला. मात्र कट रचून त्यांच्या पतीची हत्या करण्यात आली. पतीच्या निधनानंतर केलाडीच्या लोकांची सुरक्षा आणि कल्याण जबाबदारी चेन्नम्मा यांच्यावर आली. त्यांनी अगदी उत्तम पद्धतीने राज्यकारभार सांभाळला. एकदा राज्यातील लोकांशी चेन्नम्मा संवाद साधत असताना त्यांची भेट छत्रपती शिवाजी महाराजांचे पुत्र राजाराम यांच्याशी झाली. राजाराम साधूचे कपडे घालून त्यांच्याकडे आले होते. मुघल सम्राट औरंगजेबाने त्यांना मारण्यासाठी सैन्य पाठवल्याचे त्यांनी चेन्नम्मा यांना सांगितले. दक्षिणेतील प्रत्येक शासक औरंगजेबच्या भीतीमुळे त्यांच्या राज्यातून जात जाऊ देत नव्हता. अशा परिस्थितीत चेन्नम्मा राणी राणीने राजाराम यांनी राजाची राज्यातून जाण्याची आणि गिंगीच्या किल्ल्यात तात्पुरता आश्रय घेण्याची परवानगी देण्याची विनंती केली. चेन्नम्माने होकार दिला आणि त्यांना आश्रय दिला. मुघल सैन्याला हे कळताच औरंगजेबाने चेन्नम्मा यांना धमकीचे पत्र पाठवले. राजाराम आधीच केलाडी राज्यातून निघून गेल्याचे पत्र चेन्नम्मा यांनी औरंगजेबाला पाठवले. राणीचे पत्र औरंगजेबापर्यंत पोहोचण्यापूर्वीच मुघल सैन्याने केलाडीवर हल्ला केला. चेन्नम्माने सागर येथील तिच्या लष्करी तळावरून झालेल्या लढाईत मुघलांचा धोका यशस्वीपणे परतवून लावला. अखेर रामराजच्या यशस्वी पलायनाची बातमी किल्ल्यावर पोहोचल्यानंतर औरंगजेबाने गिंगीला वेढा घालण्याच्या दिशेने आपले प्रयत्न वळवले. केलाडीच्या सैनिकांनी मुघल आक्रमणाविरुद्ध शौर्याने लढा दिला. लवकरच मुसळधार पावसामुळे युद्ध थांबले. एके दिवशी जान निसार खानला औरंगजेबाचा संदेश मिळाला, ज्यामध्ये राजाराम गिंगीमध्ये असल्याची माहिती देण्यात आली. मुघलांनी गिंगीकडे जाण्याचा निर्णय घेतला आणि म्हणूनच केलाडीशी शांतता करायचा प्रस्ताव ठेवला. चेन्नम्माला तिचे राज्य सुरक्षित आहे हे पाहून दिलासा मिळाला. मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.